हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर मी काही ब्लाऊज शिवलेला आहे तोच तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर इथं बघू शकता प्रिन्सेस कपमध्ये हा ब्लाऊज शिवलेला आहे, पूर्णतः भरलेला ब्लाऊज आहे. आणि जी मगाशी मी साडी शिवलेली त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, खूप सुंदर असा स्टोनमध्ये हा शिवलेला आहे. त्याच्यानंतर बॅक साईडला बघू शकता अशी डिझाईन केलेली आहे. बॅक साईडला सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, एकदम अशी लटकन लटकन ह्याला केलेले आहे, लेस लावलेले आहे. आणि स्लीव्ज तर बघू शकता तुम्ही कसे शिवलेले आहे. वरती पफ केलेला आहे लय मोठा, त्याच्यानंतर खाली एक लेस लावलेली आहे, त्याच्यानंतर इथं पण खाली एक लेस लावलेली आहे. तर याची शिलाई मी किती घ्यायला पाहिजे साधारणतः नक्की मला कमेंट करून सांगा. तर बघू शकता खूप सुंदर असा इकडून पण पफ पाडलेला आहे, इथे लेस लावलेले आहे, इथे पण एक लेस लावलेली आहे, बघू शकता जवळून दाखवते. तर याच्यामध्ये हां पाठीमागे बघू शकता इथे दोन नॉड वापरलेले आहेत. तर हे दोन नॉड टाकलेले आहेत पाठीमागं, हे दोन नॉड टाकलेले आहेत पाठीमागे, खूप सुंदर असा आणि कप्स वगैरे बसून शिवलेला आहे. बघू शकता कप्स डबल कप्समध्ये बसवलेला आहे. तर खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तर हा ब्लाऊज कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर याची शिलाई मी हां पाचशे हां पाचशेच्या आसपास घेतली, तर परवडले मला बघा. तर याला अस्तर आणि कप्स डबल कप तर दीडशे रुपये खर्च झालेला आहे माझा. तर मला परवडलं का हे नक्की मला कमेंट करून सांगा, कारण मला असं वाटते नाही परवडलं, कारण खूप याला डिझाईन वगैरे होती त्याच्यामुळे. तर बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज झालेला आहे. तुम्हाला मी पूर्ण दाखवते कसं शिवलं ते बॅक कॅमेऱ्याने बघू शकता, असा बॅक कॅमेऱ्याने दिसतोय हा पूर्णतः नॉट, इथे पफ, बाईला स्लीव्हजला डिझाईन, इकडे पण स्लीव्हजला डिझाईन. फ्रंट बघा असा झालेला आहे आणि इथं पण असा कट आकार दिलेला आहे, इथं बघू शकता तुम्ही असा हा कट आकार दिलेला आहे. तर ही डिझाईन आपण फ्रंटला घेतलेली आहे, स्लीव्हजला ह्याला हे असं खूप सुंदर असा ब्लाऊज झालेला आहे. तर कसं झालं नक्की कमेंट.